पहिला काजू झालेला आहे, तयार झाला आहे.
पहिला काजू.
देवाकडे प्रार्थना करतोय. बघा, हे दोन काजू आपल्याला मिळालेत. या पाया पडून घेऊया आपण. वाह, धन्यवाद धन्यवाद.
वा, धन्यवाद.
वाह, एक नंबर.
शिवाले खाके टाका.
वा वा वा, पहिलाच लागलाय.
पहिला लाग्या रहेछ त्यो।
आनंदाचे क्षण आता एकदम भारी वाटतायत. वा वा, लागायला सुरुवात झाली आहे.
कति बजी?
वा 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 वा, एक नंबर मंडळी, की आता शुभ कार्य चालू झालेलं आहे आपल्या बागेचं. तर एकदम भारी क्षण आहे. तर कोंडा म्हणजे हे लावतायत, खाली मेडका लावतायत सपोर्टसाठी. शुभ कार्य आपलं झालेलं आहे चालू बागेमध्ये. काजू लागायला आता सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वाह, एक नंबर आनंदाचा क्षण आहे हा आपला, जबरदस्त, एक नंबर.
एक नम्बर, एक नम्बर हो हो ठीक है।
हे बघा, तिथे पण पडलं आहे बघा, इथे पण आहे, इथे पण आहे. वा, पुढे पण आहे. एक दोन एक दोन असे आहेत. वा, लागायला सुरुवात झाली आहे. इथे बघू शकता, आपल्याकडे हे मंडळी काम करतायत ना, त्यांचा उदरनिर्वाह झालं पाहिजे. त्याच्यातून त्यांचा पगार निघाला ना, तेवढं पण आपल्यासाठी भरपूर आहे, कारण की आपल्याला शिकायला मिळतं आहे.
ओ उधर दुईटा, उधर दुईटा, एउटा उधर, एउटा उधर, दुईटा पाकाला।
वा वा वा, सुरुवात झाली आहे.
पा पाकेका ओ उता भित्र एक, त्यहाँ एक, त्यहाँ दुई।
मस्त मस्त मस्त. वा, आता हळूहळू हळू लागायला सुरुवात होणार. थंडी वाढत चालली आहे ना तसं, आणि तसं काजू वाढत जाणार. मस्त झालेलं आहे. मोहर बीर आहे ना, म्हणजे तुरा वगैरे मस्त झालेला आहे. ह्यांचा ॲटलिस्ट पगार तरी निघाला तरी देवाकडे प्रार्थना करतो, भरपूर आहे माझ्यासाठी.